तू पर्पल केलं ना तर ते असं उलट होईल.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान मस्त मजेत असणार. आणि आजही व्हिडिओची सुरुवात अर्थातच फ्लावर्सपासून. खूप छान मस्त जे आहे फ्लावर्स जे आहेत येत आहेत. आणि आज ना व्हिडिओची सुरुवात मी म्हणजे आता पिया जाणार आहे तेव्हापासून करते, म्हणजे आठ वाजले आहेत आता. आणि मी आत्ता जे आहे व्हिडिओला सुरुवात करते. सकाळचं सगळं टिफिन वगैरे माझा छान बनवून झालेला आहे आणि त्यानंतर म्हटलं काहीतरी वेगळी सुरुवात करावी. आणि पहा इथे गोकर्ण जे होतं ना खूप मस्त जे आहे याला मस्त फ्लावर्स येत आहे आणि याचं बांधलेलं जे आहे त्याचा उपयोगही होणार आहे. आणि याच्यानंतर हे छान नवीन झिनियाचं प्लांट जे अर्थात तुम्हाला याची जे आहे ओळख तर मी करूनच दिलेली आहे, पण छान त्याचे जे छोटे छोटे बर्ड्स होते ना ते मस्त छान फुललेले आहेत. आता हळूहळू मोठे ब्लूम व्हायला लागलेत फ्लावर. आणि इथे पिया फायनली चालली आहे स्कूलला. आता तीन वाजेपर्यंत मी आणि माझं घर <laughs> जे आहे काम वगैरे करायचं आणि हवा तसं तीन वाजेपर्यंत दिवस घालवायचा. एकदाची ती आली की मग सगळा आपला जे दिवस असतो तो पूर्ण तिच्या हातात जातो. आणि मी इथे ना जे जोवर पियाचे पप्पा तिला सोडून येतात ना तोवर मी चहा बनवत ठेवत असते. आणि मग जे काही किचन थोडं आवरायचं असतं ना तेवढं मी आवरून घेते. आणि मग चहा पिऊन झाली की मग थोडा झाडू वगैरे मारून मग मी एक्सरसाइज करत असते. तर काल रात्री ना थोडा भाजीपाला आणला होता आणि आता कसे वातावरण थंड आहे त्यामुळे मी लगेच फ्रीजमध्ये ठेवला नाही, तर मी वॉश केला होता आणि कापडावर अंथरून त्यावर परत कापड वगैरे ठेवून दिला होता, जेणेकरून पूर्णपणे जो आहे ड्राय होईल. कढीपत्ता होता तोही मी असाच वॉश करून ठेवला होता, म्हणजे रात्रीमध्ये त्याचं पूर्ण पाणी निघून जातं. आणि याला स्टोअर करण्यासाठी ना मी नेहमी असं जे आहे ना डब्यामध्ये स्टोअर करते, त्याची लीफ पूर्ण काढून घेते. आणि अशा जर तुम्ही डब्यामध्ये स्टोअर केला ना कढीपत्ता आणि फ्रीजमध्ये ठेवला तर मग तो अजिबातच खराब होत नाही. फक्त गोष्ट एकच की त्यामध्ये ना पाणी नको असायला पाहिजे, कारण मग वॉश करून जर आपण ठेवतोय तर मग थोडं पाणी असतं, म्हणूनच जे आहे सुकवून घ्यायचं त्याला. आणि आता जसं उन्हाळा वगैरे आहे त्यावेळेस तुम्ही जे आहे कापडाने त्याला असं डॅब डॅब करून जे आहे त्यातलं पाणी तुम्ही मॉइश्चर क कमी करून घेऊ शकतात आणि मग तेव्हा डब्यामध्ये ठेवायचा आणि मग अजिबात खराब होत नाही. सो असं जे आहे माझं इथे भाजीपाला वगैरे जे आहे स्टोअर करण्याचं काम चाललेलं आहे.
भेंडी किंवा मग गवार असली ना तर मी नेहमी काय करते ना म्हणजे वॉश करून ठेवते आणि जी आहे सुकवून मग तिलाही ना मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते जास्त, कारण एवढे डब्बे वगैरे ठेवायला काय होतं ना एवढी जागा राहत नाही आणि खालचं जे ड्रावर असतं ते बऱ्यापैकी रिकामं असतं, म्हणून मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते त्यांना आणि वॉश करून ठेवते, जेणेकरून जेव्हा यूज करायचं असलं ना की मग लगेच यूज करून जे असतं होत असतं. आणि जर गवार असली तिला मग मला निवडून ठेवायची आहे तर मग मी प्लास्टिकच्या एखाद्या डब्यामध्ये जे आहे तशी गवार भरून ठेवते. आणि मिरची ना मी नेहमी अशा प्रकारे जे आहे तिचं डेट काढूनच ठेवते, मग तुमची एकही मिरची खराब होणार नाही. आणि जो आहे माझ्याकडे हा लॉकवाला डब्बा आहे तर त्यामुळे त्यामध्ये ठेवत असते. आणि तेव्हाच अचानक जे आहे मला लक्षात आलं की पियाचे पप्पा दूध घेऊन आलेले आहेत, तर म्हटलं चला फटक्यात यालाही गॅसवर ठेवूया, कारण काय होतं ना की आता हे सगळं कामं करताना दूध पण माझं तापून जाईल आणि मग काय होईल की मग एक्स्ट्राचा टाईम मला इथे उभं राहावं लागणार नाही. कारण असंच असतं, जरी आपल्याला टिफिन झाल्यानंतर आपल्याला वाटतं की आता दिवस निवांत आहे, मुलं स्कूलमधून येईपर्यंत आपण निवांत राहू, पण असं होत नाही. कधी तीन वाजतात आणि कधी मुलं घरी येतात, म्हणजे दिवसच एवढा फास्ट निघून जातो ना, त्यामुळे ते अगदी डोक्यातच भरलेलं असतं की घाईघाई आहे, घाईघाई आहे आणि कामाची सवय होऊन जाते ह्या स्पीडने करायची. आणि मग त्यामुळे जे आहे मल्टिपल कामं केले तर एकाच वेळेमध्ये बरेच कामं उरकून जात असतात आणि मग त्यानंतर आपल्याला थोडा निवांत वेळ मिळतो, आरामात बसून जे आहे गोष्टी करायला मिळतात. त्यासाठी ही सगळी जी असते ना ही सगळी प्लॅनिंग कामात येत असते. सो इथे चहा होत आहे, दूध पण तापत आहे आणि तोवर माझी भाजी पण छान निवडून झालेली आहे, डब्बे छान पॅक झालेले आहेत. आता यांना ठेवते मी फ्रीजमध्ये. मला ना म्हणजे आधी हा म्हणजे तरी पण असं समजू शकता तुम्ही तीन एक वर्षापूर्वी अशी सवय होती की मी ना कपडे एवढे घडी करण्यावर फोकस नाही करायची जास्त, म्हणजे आहे तसं मी ठेवायची किंवा मग व्यवस्थित असं मला सवय नव्हती की व्यवस्थित कपडे ठेवा, की त्यांना व्यवस्थित जपून ठेवा, घडी घालून ठेवा, रचून ठेवा, एवढं माझं होतं नाही. पण जेव्हा जसं आमच्याकडे फर्निचर वगैरे व्यवस्थित झालं, कारण आधी काय होतं ना आमच्याकडे छोटं कपाट होतं, एकाच कपाटामध्ये मेकअपचं सामान पण ठेवायचं, सगळंच म्हणजे त्याच्यामध्ये ठेवायचं, तर मग ते अवघड होतं. त्यामुळे जे आहे ना एक छोटा रॅक होता जो मी आता शू रॅक म्हणून यूज करते, तर त्यामध्ये ठेवण्याचं काय व्हायचं ना की पियाही भरपूर वेळा खेळायला जायची आणि त्यामधून कपडे काढायची, मग मी नुसतं असं त्यात कोंबत बसायची, एवढं घडी करायची आणि कधीतरी मला वाटलं की महिन्या दीड महिन्यामधून मग मी रचून ठेवायची. पण आता गेल्या तीन वर्षापासून जेव्हापासून थोडं फर्निचर झालेलं आहे मग मला आवडायला लागलं की मी घर ऑर्गनाईज करून ठेवायला लागली आणि मलाच ते छान वाटायला लागलं. आणि ही आता सवयच बनली आहे की माझ्या डोळ्यांना जे आहे म्हणजे असं अस्ताव्यस्त पडलेलं जे आहे कपाट मला आवडत नाही आणि खूप खराब होईपर्यंत, खूपच जास्त कपडे इकडे तिकडे होईपर्यंत असं वेळ येत नाही. मी त्याआधीच जे आहे जेव्हाही कपडे मी खूप जास्त वॉश केले आणि जेव्हा घडी घालून आपण रोजच्या रोज ठेवत असतो ना, मी तेव्हा ट्राय करते की तेव्हा जर थोडं अस्ताव्यस्त इकडे झालेलं असेल ना तर दोन मिनटं देऊन जे आहे दोन मिनटं द्यायचे, जेणेकरून मग कपाट उघडल्यावर आपल्यालाही बघायला छान मिळत असतं. आणि इथे कालच्या दिवशी तुम्हाला माहितीच आहे की मी भरपूर कपडे वॉश केले होते, त्यामुळे भरपूर कपड्यांची घडी घालून मला लावायचं होतं.
आणि त्यामुळे जे आहे इथेच मी तेच काम करून घेतलं. आणि असं काम आपण करायला आलो ना की दिवसाची थोडी प्लॅनिंग असली पाहिजे. सकाळच्या कामनंतर जे आहे ना थोडंफार काही आवरायचं आहे तर आपल्याकडे प्लॅनिंग असली पाहिजे. नाही तर मग काय होतं की आपण दोन मिनटाच्या कामासाठी येतो आणि आपण तिथे दोन तास घालवून देतो. असं झालं तर मग दुसरे घरातले कामं पेंडिंग राहून जातात. आणि माझं काय झालं होतं ना, जसे हे एक दोन ड्रेस नवीन आलेत ना, मी व्यवस्थित त्यांना घड्या घालून म्हणजे मला पाहिजे तसं मी ठिकाणी ठेवलं नव्हतं. मी अल्टर केलं, जसं हा ड्रेस मी आता तुम्हाला दाखवला, त्यानंतर जे आहे मी जसंच्या तसं जे आहे इथे ठेवून दिलं जसं मला पाहिजे होतं ना. आज म्हटलं चला आता तुम्हाला दाखवतेच आहे, तर त्यासोबत माझं हेही काम होईल आणि म्हणून मी इथे प्लॅनिंग करूनच आली होती. आणि बघा हा एक टॉप आहे जो मी माझ्या बड्डेच्या दोन दिवस आधी घेतला होता. म्हणजे असं नाही, मीच पियाच्या पप्पांना म्हटले की चला एक छान मस्त एखादा टॉप घेऊयात आणि मग आम्ही गेलो आणि आज स्वतःलाच स्वतः म्हणूनच मी हे गिफ्ट केलं की हा मस्त एक टॉप माझ्याकडे एक ॲडिशन म्हणून होईल म्हणून. आणि तुम तुम्हाला दाखवायचा बाकी राहिला होता माझा आणि मला आता लक्षात आलं म्हणून लगेच मी तुम्हाला दाखवला. आणि हे सगळं मी आहे ना व्यवस्थित रचून ठेवते, म्हणजे मग काय होतं ना घालायच्या वेळेला महत्त्वाचं जर रचून ठेवलं ना आपण, याचा फायदा असं होतो जेव्हा कुठे जायचं आपल्याला घालायचं आहे की मग गोष्ट डोळ्यासमोर दिसले किंवा आपल्याला ऑप्शन्स असतात की मी हा नाही तर हा घालू शकते. आणि मग व्यवस्थित रचलेलं नसतं ना तर बरेच असे ड्रेस असतात जे मागे असतात आणि आपल्याला डोळ्याला दिसतच नाही. कपडे ही एक अशी गोष्ट असते ना की कितीही घेतले ना तरी अपूर्ण पडतात. आणि खरं म्हटलं तर बायकांचं हे असं असतं की म्हणजे तुम्ही आपले काय होतं ना की पॅटर्न खूप झालेले आहेत की म्हणजे ड्रेसेस आहेत, टॉप आहेत, मग पंजाबी आहेत, मग त्याच्यावर मग तुम्ही लॅगीज घालायची की पलाझो घालायचा, साडी घालायची, साडीमध्ये भरपूर प्रकार आहेत. त्यामुळे ना इतकं कॉम्प्लिकेशन होऊन जातं ना की कितीही मोठं कपाट असू द्या तरी माझ्याकडे साड्या वगैरे एवढ्या जास्त नाही आहे आणि कपडे पण पाहिजे तेवढे नाही आहे. कारण मी प्रॅक्टिकल विचार करते नेहमी, ज्या गोष्टी मी घालणार आहे मी त्याच गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायला जास्त जे आहे फोकस करत असते. त्यामुळे एवढा खूप माझ्याकडे सामान तर नाही आहे, पण तरीही भरपूर हळूहळू करून जो आहे तो वाढत आहे. आणि आता काय झालं ना की बराच वेळ मी कपाटामध्ये घालवलेला होता. म्हटलं चला अवेलेबल होता बनाना, तर म्हटलं थोडं जे आहे एनर्जी परत गेन करूया. आणि इथे बनाना खाते. दाखवण्यामागचं रिझन असं की तुम्हीही जर मध्ये थोडा वेळ मिळाला, कारण काय होतं आमचा ब्रेकफास्ट होत असतो आठ वाजता, म्हणजे पियाला आठ दहाला घरातून निघायचं असतं, त्याच्या आधी आमचा तिघांचा ब्रेकफास्ट झालेला असतो आणि मग जेवण बारा साडेबाराला होतं. पियाच्या पप्पांची मीटिंग असते तर तेव्हाही वेळ होतो, त्यामुळे मध्ये काही ना काही खाल्लं पाहिजे. आणि आता पहा इथे ना मी तुम्हाला दाखवते कबूतर म्हणजे ना इतकी छोटीशी जागा इथे बसायला, तर इथेच येऊन बसतात ते. पण मी नेहमी लक्ष ठेवून असते, मला आवाज आला की मी लगेच त्यांना अशा पद्धतीने उडवून लावते. एक वेळा आपण त्यांना जर असं बसू दिलं ना तुम्ही कबुतरांना, तर मग ते त्यांचं घर बनवतात तिथे आणि मग कधी अंडी घालतील आणि मग एवढ्या त्यांचं जे असतो कचरा होत असतो. त्यामुळे जेव्हा मला लक्षात आलं की हे बसताय आणि आवाज आला त्यांचा की लगेच त्यांना उडवून लावते मी. आणि पियाला सकाळी ना टिफिनमध्ये मी पराठाच केला होता, त्यामुळे आमच्यासाठीही पराठाच असणार आहे. आणि पराठा यासाठी बनवला कारण काय झालं ना की म्हणजे काल परवा जो ठेचा बनवला होता ना तो जरा उर उरलेला आहे. म्हटलं शॉर्टकट होईल, माझा ठेचा बनवण्याचं काम वाचेल.
आणि पालक पण आणली होती कालच्या दिवशी. सो रात्री मी पालक निवडून ठेवलेली होती की पियाच्या टिफिनला जे आहे कामात येईल म्हणून. सो आता ती उरली होती, मग त्यातूनच जे आहे मी इथे मस्त पराठा बनवून घेते आणि आजचं असं जेवण जे आहे तयार होईल आणि कढी होईलच, कारण पराठ्यासोबत कढी जी आहे ती लागतेच. मग तुम्ही ठेचा बनवा, चटणी बनवा, जी कढी असते ना ती कंपल्सरी असते. त्यामुळे मस्त पराठ्यांसोबत जे आहे कढी ठेचा असं आजचा प्लॅनिंग आहे. आणि जरा शॉर्टकट झालं जेवण तसं बनवायचं म्हटलं तर, पण चला जेवण जे आहे दुपारचं माझं इथे मस्त बनवून तयार आहे. दुपारी ना मला जरा वेळ मिळाला होता म्हणून म्हटलं चला काहीतरी मस्त डी आय वाय बनवूया आणि इच्छा पण होती काहीतरी बनवण्याची, म्हणून जो आहे वेळ होता माझ्याकडे, त्याचं जे आहे असा उपयोग मी इथे करून घेत आहे. काय बनवते ना हे मी तुमच्यासोबत काही आज शेअर करत नाही, कारण थोडी मोठी प्रोसेस आहे आणि डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्ही कोणीही याला बनवू शकतात. इझी आहे होम डेकोर मस्त डी आय वाय असं. तर कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत जे आहे मी याची फुल प्रोसेस जी आहे ते नक्की शेअर करेल. मी ना पियासाठी ना म्हणजे लहानपणापासून एक सॉफ्ट सेन्स म्हणून एक कंपनीचा शॅम्पू आहे, मी हाच यूज करते. लास्ट टाईम ना मी तिच्यासाठी वेगळा ट्राय करून बघितला, काहीतरी बम डम म्हणून असा एक होता शॅम्पू, तर मी तो ट्राय केला पण मला काही एवढा आवडला नाही. सो मी माझा रेग्युलर जो होता तिच्यासाठी सॉफ्ट सेन्सचा, तर मी तोच जो आहे परत मागवला तिच्यासाठी. आणि गोष्ट अशी झाली ना की त्याला इतकं त्यांनी पॅकिंग करून दिलं होतं त्याच्या लीडला, तर ते काढताना सेलोटेप काढताना काय झालं की त्याची लीड म्हणजे वरचं जे ढक्कन होतं त्याचं तेच तुटलं. मग आता तो तसाच राहू देण्यात अर्थ नाही. आणि लकीली मी जो आहे ना मागच्या वेळेस ते शॅम्पूची बॉटल फेकली नव्हती, सो त्यामध्येच मी हे ट्रान्सफर करून घेते. सो आणि मला एक कमेंट पण आली होती ही की पियाचे केस खूप छान आहेत, तर तुम्ही काय कशी काळजी घेतात. तर मी जे नॉर्मल हेअर ऑइल बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे कसं बनवते मी, तर मी तेच हेअर ऑइल तिला यूज करत असते. नॉर्मल पॅराशूट ऑइल मी तिच्यासाठी यूज करत नाही, जे बनवते ना मी तेच तिच्यासाठी यूज करते. आणि हा शॅम्पू ना खरंच खूप छान आहे, म्हणजे ती झाल्यापासून ना हा नवीनच आला होता आणि buy one get one free मिळत होता म्हणून मी ट्राय केला आणि मला अगदी म्हणजे जो जॉन्सन बेबीचा असतो ना त्यापेक्षाही मला हा चांगला वाटला. सो प्राईजमध्ये पण कमी आहे आणि केस पण खूप छान मस्त सॉफ्ट होऊन जातात. सो तुम्ही एकदा ट्राय करून बघू शकता, सॉफ्ट सेन्स असं त्याचं नाव आहे. मी पिया घरी नसताना जे डी आय वाय करत होती ना, तिने मला पाहिलं होतं की मम्मा काहीतरी करते. सो तिने ना तसंच बघून जे आहे इथे तिची तेच चाळे चाललेले आहेत. आणि क्राफ्ट म्हणलं की मग तिला कधीही तिच्यामध्ये एनर्जी येत असते आणि मग ती काहीतरी छान वेगळंच मस्त क्रिएटिव्ह बनवत असते. पण चला हा तरी तिचा वेळ मस्त जाईल. आल्यानंतर टी व्ही लावणार नाही आणि अर्धा तास कुठे निघेल हे मलाही कळणार नाही. आणि सकाळी इतकं मस्त म्हणजे आता काय होतंय ना, आता असं कंटिन्यू पाऊस चालत नाही, थोडा ऊनही पडतं, थोडा पाऊसही पडतो आणि हे असं वातावरण जरा छान वाटतं मनालाही.
मम्मा, कधी पण अ, कधी पण पर्पल पासून नको स्टार्ट करू, पिंक पासून स्टार्ट कर. जर तू पर्पल केलं ना तर ते असं उलट होईल.
मी काहीतरी वेगळं बनवलं ते तर तुम्हाला दिसेल तेव्हा दिसेल व्हिडिओमध्ये, पण पियाची क्रिएटिव्हिटी तुम्हाला बघायला मिळालेली आहे. अगदी तिने ढक्कन वगैरेचं काय काय यूज करून जे आहे असं पद्धतीने तिने मस्त फ्लावर जे आहे क्रिएट केलेलं आहे. सकाळी मी जो तुम्हाला आता शॅम्पूचा डब्बा दाखवला ना, त्यावरूनच माझं लक्षात आलं की बरं झालं म्हटलं मी हे फेकलं नाही. आणि अचानक लक्षात आलं की मी माझ्या फ्रीजच्या वर जे आहे बरीच रद्दी जमा करून ठेवलेली होती आणि ते हेवी व्हायला नको म्हणून मला कधीपासून पियाचे पप्पा सांगत होते की ती रद्दी बाहेर काढून घे आणि देऊन टाक, एकदाची दहा वीस रुपये येतील तेवढे येतील, तिला बाहेर काढ. तर म्हणून म्हटलं चला आता थोडा वेळ आहे सायंकाळचा, तर ही जी सगळी रद्दी आहे हिला काढूयात, जेवढे दहा वीस रुपये मिळतील यातून प्लांट्स घेऊयात. <laughs> आणि जे आहे ना म्हणून मी इथे काढते. आणि सगळी म्हणजे रद्दी म्हणजे आता काही एवढी निघत नाही, पण जेवढे पियाचे बुक्स आहेत ते सगळे जमा होत असतात. तिचेच वर्कशीट्स वगैरे खूप होते मागच्या वर्षीचे आणि हळूहळू जमा करत करत तिथे खूपच जास्त जी हळूहळू जी जागा होती ती सगळी कन्झ्युम करून घेतलेली होती ह्या सगळ्या बुक्सने, म्हणून म्हटलं बाहेर काढूयात. आणि आता सॅटर्डे संडेला काय होतं ना, आमच्या इथे घराच्या जवळच खाली जे आहे हातगाडी वगैरे घेऊन भंगारवाले जे असतात ते येत असतात, मग त्यामुळे घरच्या घरी इथे लगेच दिलं जाईल म्हणून मी म्हटलं चला आता काढते, जेणेकरून उद्याच्या दिवशी हे सगळं दिलं जाईल. आणि पहा हे काढता काढता मला लक्षात आलं की पियाच्या ज्या काही म्हणजे ॲक्टिव्हिटी बुक्स होत्या ना, त्या मला सगळ्या ज्या आहे मी सगळ्या बघते आणि किती छान छान तिने ॲक्टिव्हिटीज केलेल्या होत्या. जेव्हाही आपण असं कुठलंही भंगार देऊ द्या तुम्ही, मग ती रद्दी असो की घरातलं कुठलंही भंगार असो, आपण एकदा चाळून बघतच असतो की यामध्ये आपल्या मेमरीज ज्या असतात त्या लगेच आपल्याला सगळ्या आठवत असतात, सगळ्या आठवणी डोळ्यासमोर येतात. आणि मला सगळं आठवत होतं की कशा पद्धतीने पिया जे होत्या मी मुंबईला राहत असताना एक एक ॲक्टिव्हिटी करून आणायची आणि मला दाखवायची आणि सगळं मला जे आहे ना सगळं इथे आठवलं. आणि I am sure तुमच्यासोबतही असंच होत असेल. तर चला माझ्या या मस्त आठवणीसोबत जे आहे मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की याला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मग तर चला आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.